Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये 1 ते 1.5 ग्रॅम सोन्याच्या इयरिंगचे न्यू आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. आज 1 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 7639 रुपये. जर तुम्ही डेली वेअरसाठी नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सोन्याचे इयरिंग डिझाईन्स एकदा नक्की पहा. मॉडर्न, हाय क्लास आणि ट्रेंडी दिसण्यासाठी अशा प्रकारचे नाजूक सोन्याचे कानातले घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्व इयरिंग डिझाईन्स या 1 ते 1.5 ग्रॅम वजनात बनलेल्या आहेत. या सर्व इयरिंग नाजूक आहेत आणि तितक्याच फॅन्सी आणि ट्रेंडी डिझाईन्स आहेत. या टॉप्स कानातल्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या अशा प्रकारचे मोती जडे स्टड कानातलेही खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला मोत्याचे कानातले घालायला आवडत असतील तर तुम्ही 1 ग्रॅममध्ये अशी मोती इयरिंग्स बनवून घेऊ शकता. अशा इयरिंग्स कोणत्याही कपड्यांवर, साडीवर कॉम्प्लिमेंट करतील. रिच, रॉयल आणि हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या डायमंड वर्कच्या इयरिंग्स बनवून घेऊ शकता. अगदी 1.5 ग्रॅमच्या आतच अशा इयरिंग्स बनतात. तुम्ही डेली यूज करू शकता, कार्यक्रमांमध्ये देखील घालू शकता. ऑफिस यूजसाठी अगदी बेस्ट आहेत. खूपच हाय क्लास आणि स्टायलिश दिसतात. इयरिंग्समध्ये आणखीन एक सुंदर ऑप्शन म्हणजे हँगिंग टॉप्स कानातले. जर तुम्हाला लॉंग कानातले घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा फॅन्सी डिझाईनचे हँगिंग टॉप्स कानातले बनवून घेऊ शकता. अप्रतिम आणि सध्या फॅशनमध्ये असलेले लेटेस्ट कलेक्शन आहे. खूपच सुंदर दिसतात. तसेच अशा कलर स्टोनच्या नाजूक राऊंड शेपमधील स्टड इयरिंगची डिमांड खूप वाढलेली आहे. अशा इयरिंग सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. वेगवेगळ्या शेपमध्येही या इयरिंग्स अवेलेबल आहेत. अशा इयरिंग्स लुक अधिक एनहान्स करतात. तसेच 1 ग्रॅमच्या आतील या आकर्षक इयरिंग डिझाईन्स पहा. खूपच सुरेख डिझाईन्स आहेत. शिवाय कमी बजेटमध्ये बनणारे आहेत. ड्रॉपलेट डिझाईनच्या अशा इयरिंग्स ही खूप स्मार्ट आणि सुंदर दिसतात. सध्या अशा रिव्हर्सिबल सोन्याच्या कानातल्यांचाही ट्रेंड नवीन आला आहे. जर तुम्हाला नेहमीच फॅशनेबल, ट्रेंडी आणि नवनवीन डिझाईनचे सोन्याचे कानातले घालायला आवडत असतील तर अशा रिव्हर्सिबल इयरिंग्स तुम्ही नक्की ट्राय करा. स्क्रू पॅटर्नमध्ये या इयरिंग्स असून या इयरिंगच्या दोन्ही साईडला आपल्याला डिझाईन पाहायला मिळते. या इयरिंग्स अगदी नाजूक आहेत. 1 ग्रॅमच्या आतच बनतात. मॉडर्न लुक करायचा असेल तर अशा इयरिंग्स तुम्ही ट्राय करून पहा. खूप स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल.